महाराष्ट्रातील माझ्या सर्वच लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी घेऊन आलेली आहे. लाभार्थी महिलांनी काळजीपूर्वक व्हिडिओ बघायचे आहे, कारण बऱ्याच अशा चुका होतात, त्या चुकांमुळेच मग आपली इन्स्टॉलमेंट आपल्या खात्यामध्ये येत नाही. बऱ्याच महिलांना अजूनपर्यंत जून हप्ता त्यांच्या खात्यामध्ये मिळालेला नाही. ज्या महिलांना अजूनपर्यंत जून हप्ता त्यांच्या खात्यामध्ये मिळालेला नाही त्यांनी कमेंट बॉक्समध्ये त्यांच्या नाव आणि जिल्हा लगेचच लिहायचे आहे आणि लवकरात लवकर व्हिडिओला सुद्धा लाईक करायचे आहे. लाभार्थी महिलांनी कोणती काळजी घ्यायची आहे आणि कशा प्रकारची दक्षता घ्यायची आहे त्याबद्दलची सविस्तरपणे माहिती आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 13व्या हप्ता कधीपासून वाटप प्रक्रिया सुरू होणार आहे त्याबद्दलची सविस्तरपणे माहिती मी सांगणार आहे आणि ज्या महिलांना 12वा हप्ता मिळालेला नाही आणि त्या महिलांना 12वा हप्ता का बरं मिळालेला नाही आणि 13वा हप्ता मिळणार की नाही त्याबद्दलची सविस्तरपणे माहिती आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर जास्तीत जास्त महिलांनी व्हिडिओला लाईक करायचे आहे आणि जास्तीत जास्त तुमच्या मैत्रिणीपर्यंत ग्रुपमध्ये हा व्हिडिओ शेअर करायचा आहे, कारण ज्या महिलांना 12वा हप्ता अजूनपर्यंत मिळालेला नाही त्यांना सुद्धा मदत होणार आणि ज्या महिलांना 12वा हप्ता मिळालेला आहे आणि त्या 13व्या हप्त्याच्या प्रतीक्षेत आहेत त्यांना सुद्धा ते मदत होणार आहे. कारण 12वा हप्ता ज्यांना मिळालेला नाही त्यांना दुहेरी आनंदाची बातमी आता मी तुम्हाला सांगणार आहे आणि ज्या महिलांना 13वा हप्ता पाहिजे आहे त्यांना सुद्धा आनंदाची बातमी ही असणार आहे. तर लेटेस्ट अपडेट मी घेऊन आलेली आहे. चॅनलवर ज्याही लेटेस्ट अपडेट येतात त्या पहिल्यांदाच तुम्हाला बघायला मिळतात, त्यासाठी लवकरात लवकर तुम्हाला चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून ठेवायचे आहे, कारण ज्याही लाडक्या बहिणी संदर्भात ज्याही तुम्हाला अपडेट पाहिजेत किंवा ज्या नवीन नवीन योजना येतात त्या संदर्भात तुम्हाला अपडेट पाहिजे असतील तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि जास्तीत जास्त लोकांना सुद्धा व्हिडिओ शेअर करत चला. तर ऑफिशियल नोटिफिकेशन आता आपण बघत आहोत. तर 13व्या इन्स्टॉलमेंट बद्दल ऑफिशियल नोटिफिकेशन आताच लगेचच आलेली आहे. तर बघा, महाराष्ट्र राज्यातील लाखो महिलांसाठी अत्यंत आनंददायी बातमी आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंतर्गत जुलै 2025च्या 13वा हप्ता लवकरच लाभार्थी महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. ही योजना राज्य सरकारच्या महिला सक्षमीकरणाच्या दिशेने उचललेले एक महत्त्वाचे पाऊल आहे. या योजनेमुळे महिलांना आर्थिक स्वावलंबन मिळतच आहे, तसेच त्यांच्या कुटुंबातील जी आर्थिक मजबूती आहे ती पण मजबूत होत आहे. सध्या अनेक लाभार्थी महिलांना जून महिन्याच्या हप्त्याची प्रतीक्षा करत आहेत, परंतु त्यांना अजूनपर्यंत त्यांचा हप्ता मिळालेला नाही. त्यांच्यासाठी दुहेरी आनंदाची बातमी आता असणार आहे. लाडक्या बहिणींनो, 13व्या हप्त्याची जी तारीख आहे ते डिक्लेअर झालेली आहे. 24 जुलै 2025 पासून महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा राशी होणार आहे आणि या प्रक्रियेसाठी थेट बँक हस्तांतरण पद्धतीचा वापर केलेला जाणार आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अलीकडेच जाहीर केले की सुमारे 36 कोटी रुपयाची जी तरतूद आहे ती राखून ठेवण्यात आलेली आहे. जर काही तांत्रिक अडचणी आल्या तर ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यापर्यंत ही रक्कम सर्व पात्र महिलांना मिळणार आहे. सरकारने यावेळी वितरणाची पूर्व आश्वासन तुम्हाला दिलेले आहे, तर तुम्हाला वेळेवरच तुमची जी इन्स्टॉलमेंट आहे ती आता तुम्हाला मिळणार आहे. ज्या महिलांना अजूनपर्यंत जून हप्ता मिळालेला नाही त्या महिलांसाठी आता जून हप्ता, july hapta व ऑगस्ट हप्ता सुद्धा वेळेवर मिळण्याची जी उमेद आहे ती शासनाने तुम्हाला दिलेली आहे. तर बघा, समोर बघूया योजनेचे मुख्य फायदे आणि वैशिष्ट्ये काय आहेत त्याबद्दलची सविस्तरपणे माहिती आपण आता पुढे बघूया. लाडक्या बहिणी योजनेचे मुख्य फायदे आणि वैशिष्ट्ये तर सर्वांना माहीतच आहे, तरी सुद्धा आपण एकदा बघूया. लाडकी बहीण योजनेअंतर्गत प्रत्येक पात्र महिलांना दरमहा 1500 रुपये मिळतात. या योजनेचा लाभ 21 ते 65 वयोगटातील सर्वच महाराष्ट्रातील रहिवासी महिलांना मिळतो. यासाठी महिला गरीब असणे आवश्यक आहे, तिच्याकडे चारचाकी वाहन नसावे. या योजनेचा मुख्य उद्देश महिलांना आर्थिक स्वातंत्र्य वाढवणे आणि त्यांच्या कुटुंबातील निर्णय प्रक्रियेत सहभाग वाढवणे होय. भविष्यात या योजनेची रक्कम 2100 रुपयापर्यंत वाढवण्याची शक्यता सरकारने व्यक्त केलेली आहे. आतापर्यंत 12 हप्त्यामधून महिलांना एकत्रित मिळून 18,000 रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. तर बऱ्याच महिलांना अजूनपर्यंत 18,000 रुपये टोटल रक्कम जमा झालेली नाही. ज्या महिलांना अजूनपर्यंत 18,000 रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले नाही त्यांनी कमेंट बॉक्समध्ये लिहायचे आहे, कारण 12 हप्ते मिळून 18,000 रुपये तुम्हाला टोटल रक्कम तुमच्या खात्यामध्ये आतापर्यंत जमा झालेली आहे, जेव्हापासून योजना सुरू झालेली आहे तेव्हापासून. आणि ज्या महिलांना अजूनपर्यंत टोटल 18,000 रुपये जमा झालेले नाहीत, म्हणजे ज्या महिलांना अजूनपर्यंत टोटल 18,000 रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले नाहीत अशा महिलांसाठी बघा, अनेक महिलांच्या तक्रारी आलेल्या आहेत की त्यांना मे किंवा जून महिन्याचा हप्ता अजूनपर्यंत मिळालेला नाही. अशा महिलांसाठी आता आनंदाची बातमी आहे, त्यांना जुलैच्या हप्त्यासोबत मागील ज्या हप्ता त्यांच्या पेंडिंग आहे त्याची रक्कम एकत्रित मिळून त्यांच्या खात्यामध्ये जमा होण्याची शक्यता आहे. तर उदाहरणार्थ जर 2 हप्ते थकले असतील, म्हणजे 2 हप्ते त्यांचे पेंडिंग असतील, तर एकत्रित त्यांना 4,500 रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. काही वेळा तांत्रिक समस्या किंवा सणासुदीच्या हप्त्यात विलंब होतो, परंतु सरकारने यावेळी वितरणाचे कठोर निर्देश तुम्हाला दिलेले आहेत. ज्या महिलांना 3,000 रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा होण्याचा मेसेज तुम्हाला दिसणार आहे, म्हणजेच तुम्हाला जेही तुमचे पेंडिंग म्हणजे जून हप्त्यातील पैसे आणि आता जुलै हप्त्यातील पैसे आलेले असे तुम्हाला समजायचे आहेत. तर बघा, नवीन संधी आणि ज्या काही योजना आहेत त्या संदर्भात पण आपण आता नवीन अपडेट जे आलेली आहे त्या संदर्भात पण माहिती आपण बघणार आहोत. तर बघा, नवीन योजना निघालेल्या आहेत. ज्या महिलांनी लाडक्या बहिणी योजनेचे फॉर्म भरलेले आहेत त्यांना अजून एक आनंदाची गोष्ट आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेच्या यशामुळे सरकारने लाडकी बहीण घरकुल योजना सुद्धा सुरू केलेली आहे. या नवीन योजनेअंतर्गत 13 लाख पात्र महिलांना घरकुल प्रदान करण्याचे उद्दिष्ट आहे. या योजनेत लाडक्या बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांना प्राधान्य दिले जाणार आहे. 2025 मध्ये सुरू होणाऱ्या या योजनेमुळे महिलांना निवासस्थानाची सुरक्षा मिळणार आहे. त्याचबरोबर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी महिलांना 50,000 रुपये वैयक्तिक कर्ज देण्याची घोषणा सुद्धा केलेली आहे. ज्या महिलांना स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा आहे किंवा विस्तार करायचा आहे अशा महिलांसाठी सुद्धा बँकेमधून कर्ज मिळणार आहे. तर अशी संधी तुमच्यासाठी आलेली आहे. तुम्हाला संधीचा भरपूर फायदा घ्यायचा आहे. लाभार्थी महिलांनी कशा प्रकारची काळजी घ्यायची आहे त्याबद्दलची सविस्तरपणे माहिती आपण बघूया. माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणाऱ्या महिलांनी काही गोष्टीची काळजी घेणे आवश्यक आहे. सर्वप्रथम तुमचे नाव अधिकृत लाभार्थी यादीत आहे की नाही याची खात्री करायची आहे. ही यादी तुमच्या गाव, वार्ड किंवा शहराच्या अधिकृत वेबसाईटवर उपलब्ध असते. तुमचे आधार कार्ड बँकेशी लिंक आहेत की नाही ते सुद्धा बघायचे आहे आणि अत्यंत आवश्यक आहे, कारण DBT प्रणालीमध्ये रक्कम हस्तांतरित केली जाते. जर हप्ता वेळेवर मिळत नसेल तर स्थानिक कार्यालयात संपर्क साधायचा आहे, तक्रार नोंदवायची आहे. मी ऑलरेडी तुम्हाला सांगितले आहे की कशा प्रकारे ऑफलाईन व ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला तक्रार नोंदवायची आहे, त्याबद्दलची सविस्तरपणे माहिती मी एका व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे, तो व्हिडिओ तुम्हाला बघायचा आहे. तर बघा, भविष्यातील सर्व अपडेटसाठी सरकारची जी अधिकृत वेबसाईट आहे त्याच्यामध्ये तुम्हाला वेळोवेळी जानकारी घेत राहायची आहे, वेळोवेळी तुमचे अपडेट बघत राहायची आहे. तर अशा प्रकारची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. सविस्तरपणे माहिती मी व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. 24 जुलै 2025 पासून 13व्या हप्त्या वाटप प्रक्रिया सुरू होणार आहे. तर लवकरात लवकर तुम्हाला ज्या महिलांना आतापर्यंत पैसे मिळालेले नाही त्यांनी कमेंट बॉक्समध्ये लवकरात लवकर लिहायचे आहे. जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करायचे आहे आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच एक व्हिडिओला लाईक सुद्धा करायचे आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचे आहे, कारण लेटेस्ट अपडेट मी चॅनलवर सांगत असते. सर्वच लेटेस्ट अपडेट तुम्हाला वेळोवेळी मिळावे म्हणून लवकरात लवकर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.